नमस्कार मित्रांनो, राम राम. कोंकणी जीवन - नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज बघा तारीख आहे चौदा जून. तर का तेरा जूनला रात्री नऊ साडेनऊ या दरम्यान जोराचा पाऊस झाला आहे आणि त्याचे परिणाम बघा, सकाळी जोरदार असं पाणी आलेलं आहे नदीला. पावसाळ्यात हे असं दृश्य कोकणात सगळीकडे दिसणार. हे बघा, प्रचंड प्रमाणात जोरानं पाणी वाहतंय बघा. पाण्याचा वेग बघा कशा पद्धतीने आहे तो बघा. हे बघा, अशा प्रकारे जोरदार पाणी उताराला वाहत जात आहे. तर मित्रांनो हे बघा, रात्री जोराचा पाऊस पडून छोटा ओढा आहे शेतीच्या कडेला, त्याला आलेलं पाणी बघा. शेतकऱ्याचं कसं नुकसान झालं आहे बघा. पूर्ण दोन भात शेतीच्या मळ्या पूर्ण धुवून गेल्यात बघा. हे बघा, दोन मळ्या पूर्ण उकडून गेल्यात बघा पाण्याबरोबर. हे बघा, मोठे मोठे दगड शेतात येऊन सगळं नुकसान झालं आहे. भात शेतीत बघा नुसता रेव्याचा खच पडला आहे. हे बघा, आणि मोठे मोठे खड्डे हे शेतात असे पडलेत बघा. लावणीची रोपं बघा फुकट गेली, पूर्ण त्याच्यावर मातीचा लेप येऊन बसलाय बघा. हा बघा, हे बघा, आणि खाली पानाचा गाळ बसला याच्यात. हे बघा, खाली पानाचा गाळ बसला. ही झाड वाढणार नाही, म्हणजे ही रोपं वाढणार नाहीत आता. मुसळधार पावसामुळे बघा भातशेतीचं नुकसान झालेलं आहे. मुसळधार पावसानं अवस्था काय केली आहे ती बघा. मित्रांनो, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.